तुम्ही कंटिन्यू ऑपरेशन्स करता, सर्जरीज करता, तर तुमचा असा कुठला एखादा इमोशनल पार्ट राहिला आहे का, की बाबा एखाद्या सर्जरीच्या वेळी किंवा एखादा तुमचा असा कुठला एक्सपिरियन्स असेल की तो खूप इमोशनल होता?
कार्डिओलॉजीमध्ये अँग्री क्लॉट फेनोमेना नावाची एक गोष्ट असते, ठीक आहे. तर अँजी अँग्री क्लॉट फेनोमेना म्हणजे काय, तर एकदा तुम्ही अँजिओप्लास्टी करताना कधी कधी रक्ताची गाठ बनायला चालू होते आणि रक्ताची गाठ बनायला चालू केल्यानंतर जास्त आम्ही त्याला मॅनिप्युलेशन करतो, म्हणजे आता मी परत काहीतरी नवीन वायर टाकायचा प्रयत्न करतो, नवीन बलून टाकायचा, नवीन स्टेंट करायचा, म्हणजे जे रक्त आम्ही ज्याच्यासाठी सगळं ऑपरेशन करतोय की तो क्लॉट घालवायचा आहे आणि नेमकं तो क्लॉट वाढत जातो. म्हणजे अगोदर जर छोटा क्लॉट असेल तो अजून वाढवतो, अजून मी काहीतरी करायचा प्रयत्न केला तो अजून वाढतो, म्हणून त्याला अँग्री क्लॉट म्हणतात.
हं, हं, हं. अजून वाढतोय.
म्हणजे रागात तो सैरभैर काही कसंही येड्यासारखं वागायला लागतो.
रागात हां, हां.
मग असा एक पेशंट होता, आम्ही रात्री बारा वाजता अँजिओप्लास्टी करत होतो. अँजिओप्लास्टी केल्यानंतर जस्ट स्टेंट टाकला आणि स्टेंट बंद झाला टेबलवर असतानाच. एकदम व्ही I P patient होते. तर आम्ही मग परत त्याला स्टेंट टाकायचा प्रयत्न केला, तो परत स्टेंट ब्लॉक होत होता. म्हणजे बारा वाजल्यापासून रात्री तीन वाजेपर्यंत आम्ही कॅथलॅबमध्येच होतो. आम्ही दोन वेळेस झालं, तीन वेळेस झालं, आम्ही तिसऱ्या वेळेस तो स्टेंट ओपन केला तरीही तो स्टेंट बंदच होत होता. शेवटी आता काही असं असतं आमच्याकडं की बाबा एकदा रक्त पातळ करायचं औषध दिलेलं असेल एखाद्या रुग्णाला, त्याच्यासोबत अजून एखादं दुसरं पोटेंट रक्त पातळ करायचं औषध आम्ही देऊ शकत नाही किंवा त्याला ब्लिडिंग, रक्तस्राव होण्याची रिस्क खूप पटीने वाढते.
हं, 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 हं.
म्हणजे मेंदूमध्ये रक्तस्राव होऊ शकतो, पोटामध्ये होऊ शकतो आणि मग ते रक्तस्राव झाला तर पेशंटची डेथ होते.
हं, हं, हं.
पण मग हे असं होत असल्यामुळं आता आमच्याकडे नाईलाज होता. मग आम्ही रिलेटिव्हला समजावून सांगितलं की बाबा आता माझ्याकडे एकच पर्याय आहे की मी अजून एक रक्त पातळ करायचं औषध देऊ शकतो, त्याच्यामध्ये अशा सिरीज काय.
हं, हं, हं.
पण मग त्यांनाही कळलं की बाबा आता जर नाही दिलं तर शेवटी तर स्टेंट बंद परत परत होतो तर पेशंट जाऊ शकतो. मग त्यांची संमती घेऊन आम्ही त्यांना ते रक्त पातळ करायचं औषध दिलं आणि त्याच्यानंतर तो स्टेंट बंद झाला नाही. आणि आम्ही साडेतीन वाजता पेशंट बाहेर घेतला आणि सहा वाजेपर्यंत आम्ही तिथेच बसून होतो की आता परत होण्याची शक्यता असते.
हां, हां.
तर मग कधी कधी सगळ्या गोष्टी तुमच्याकडं असतात, तुम्ही त्या करू शकता, पण परिस्थिती म्हणा किंवा पेशंटच्या बॉडीची सिच्युएशन असते ती कधी कधी अशी असते की तुम्हाला ते काही करू देत नाही.
हं, हं, हं.